City News, वसा जनसेवेचा.
केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना नागपूर येथील एअरपोर्टला सोडून दिल्यानंतर त्यांची खासगी गाडी समृद्धी महामार्गाने मेहकरकडे परत येत असताना मालेगावजवळ गाडीला किरकोळ अपघात झाला. या अपघातामध्ये बॉडीगार्ड व ड्रायव्हर किरकोळ जखमी झाले. अनेक जण आस्थेने विचारपूस करत असल्यामुळे त्यांचे सर्वांचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आभार व्यक्त केले आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी भारताचे माजी कृषी मंत्री भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंती उत्सव कार्यक्रमाला अमरावती येथे केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव उपस्थित राहिले होते. त्यानंतर मुंबई येथील कार्यक्रमाला जाण्यासाठी नागपूर विमानतळावर आले आणि मुंबईला गेले. त्यांची खासगी गाडी त्यांना सोडून मेहकरकडे समृद्धी महामार्गाने येत असतानाच मालेगाव जवळ गाडीला किरकोळ अपघात झाला. या गाडीमध्ये ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड होते. ते किरकोळ जखमी झाले असून त्यांना तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. उपचारानंतर त्या दोघांनाही सुट्टी झाली आहे. केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव त्यांच्या गाडीला अपघात या मथळाखाली अपघातांच्या बातम्या न्यूज चॅनलवर प्रसारित झाल्या आणि काही वर्तमानपत्रात छापून आल्यात. त्यामुळे अनेक जण आस्थेने माझी विचारपूस करत आहे. त्या सर्वांचे आभार मानून आपल्याला काहीही झाले नसल्याचा खुलासा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केला आहे.
नमस्कार. दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी साधारणतः साडेआठ नऊच्या दरम्यान माझ्या मालकीची आणि माझ्याकडे असणारी इंडिवर गाडी गाडी नंबर एम एच अठ्ठावीस डबल झिरो डबल सेवन या गाडीचा समृद्धीवर किरकोळ ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या गाडीमध्ये मी नव्हतो. माझा ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड हे नागपूर एअरपोर्टवर वरती मला सोडून मेहकरकडे परत येत असताना मालेगावच्या जवळपास ॲक्सिडेंट झालेला आहे. पण त्या ॲक्सिडेंटमध्ये कोणालाही जास्त मार लागलेला नाही. ड्रायव्हर बॉडीगार्डला मुक्का मार लागलेला आहे. त्यांचीसुद्धा हॉस्पिटलमधून सुट्टी झालेली आहे आणि गाडीचं थोडं नुकसान झालेलं आहे, तर गाडी मेंटेनन्ससाठी पाठवलेली आहे. वृत्तपत्रामध्ये आणि काही मीडियाच्या माध्यमातून ह्या बातम्या प्रसिद्ध झाल्यामुळं अनेक लोकांचे मला फोन येत आहेत. त्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. मी गाडीमध्ये नव्हतो. माझी प्रकृती अतिशय उत्कृष्ट म्हणजे चांगली आहे आणि त्या गाडीमध्ये असणाऱ्या ड्रायव्हर आणि बॉडीगार्डलासुद्धा काही मार जा लागलेला नसल्यामुळं त्यांनाही त्यांची प्रकृती चांगली आहे आणि म्हणून काळजी करण्यासारखा काही विषय नाही. आपण सर्वांनी मला जे फोन केलेत किंवा माझ्या हितचिंतकांनी माझ्या जवळच्या लोकांकडे विचारपूस केली त्याबद्दल त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.